नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
31 जानेवारी रोजी होणाऱ्या श्री भिलाजी बाबा पुण्यतिथी व यात्रा महोत्सवानिमित्त श्री चंद्रभागेश्वर महादेव देवस्थानचे अध्यक्ष प्रसिद्ध उद्योजक कैलास गिरोळकर यांनी 30 जानेवारी रोजी श्री भिलाजी देवस्थानाला सदिच्छा भेट दिली असता श्री भिलाजी बाबा देवस्थान समिती व यात्रा उत्सव समिती यांच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. अतिशय अत्यावधिक CHANDUR रेल्वे शहरातील पुरातन चंद्रभागेश्वर मंदिराचा त्यांनी कायापालट करून शहरात एक अनोखी ओळख त्यांनी निर्माण केली, अशी प्रशंसा माजी नगरसेवक बंडू आठवले यांनी सूत्रसंचालन करतेवेळी केली. सत्काराच्या या कार्यक्रमाला माजी नगरसेवक बच्चू वानरे, उद्योजक सुनील अग्रवाल, शासकीय कंत्राटदार गजानन खंडार, संतोष मुंदडा, बाळासाहेब बेलसरे, निलेश बेलसरे तसेच तुळजापूर, शिरसगाव, मांडवा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, MB news महाराष्ट्रातील बातमीपत्राचे CHANDUR रेल्वेवरून आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.
सर्वांनी टाळ्याच्या गडगडाट. फार मोठं त्यांचं धार्मिक क्षेत्रामध्ये योगदान आहे, ज्यांनी महादेव देवस्थानचा खरंच कायापालट केला, असे हे आमचे सहकारी मित्र कैलास भाऊ गिरोळकर यांचा या ठिकाणी सत्कार भिलाजी महाराज यात्रा महोत्सव समितीच्या वतीने संपन्न होत आहे. तरी आपण त्यांना असेच पुढील वाटचालीसाठी युवा उद्योजक हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सोबत समितीचे अध्यक्ष
झालेला आहे. तरी या सत्काराबद्दल भिलाजी देवस्थान आम्ही लहानपणी ऐकायचो, तातोबा आणि भिलाजी, म्हणजे आमची आजी वगैरे सांगायची, आजोबा सांगायचे की हे दोघं भाऊ आहेत, हे एकमेकाला भेटतात, असं काहीतरी त्या काळात आम्ही ऐकत होतो. आणि साक्षात आहे, याच्यामध्ये शंका नाही. असं हे पवित्र स्थान, त्या स्थानावर एक छोटे म्हणजे माझं आता इतकं वैभव, इतकं मोठं व्यक्तिमत्व नाही, तरी या लोकांनी मला इथं सत्कार केला. देवस्थानाच्या सर्व ट्रस्टी आम्ही बच्चूभाऊंचा, बेलसरे दादांचा, मुंदडाजींचा आग्रह होता तुम्ही या, आणि आम्ही मंदिराच्या मिटिंगला आलो. 8 वाजता, 9 वाजता, 9 वाजता मिटिंग आटोपली आणि इकडे आलो. ते पाहत आलो ना तर अक्षरशः असं वाटलं की आपण कुठेतरी दुसऱ्या राज्यात किंवा जंगलात चाललो की काय. पण इतक्या सुंदर वातावरणात, विरळ जागेत इतकं सुंदर मंदिर उभारलं. गावकऱ्यांचे इथल्या सर्व सहकाऱ्यांचे, बंडूचं इतकं इथं सहकार्य आहे की पहिल्यांदा माहीत पडलं, कुठल्या समाजाचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या व्यवस्थेचा आधार घेतल्याशिवाय कुठलीही संघटना, कुठलंही मंदिर, कुठलीही संघटना देशामध्ये, विश्वामध्ये उभी होऊ शकत नाही. हे इथं पाहिल्यावर, समजल्यावर मला कळलं की गेली काही वर्षांपासून हे क दर्जाचं मंदिर झालं आणि ब दर्जाचं झालं. त्याच्याबद्दल देवस्थानाच्या सर्व कार्यकर्ते आणि सभासद यांचं अभिनंदन की हे कसं होऊ शकलं हे कळलं नाही मला. पण इतकं सुंदर मंदिर आणि इतकी सुंदर आता हॉलची जागा बांधण्यात येत आहे, त्यासाठी पैसे आणणं हे सोपं काम नाही. कारण का मी गेली 3-4 वर्षापासून महादेव देवस्थानाचं सर्व काम पाहत आहे. त्या कामानिमित्त काय काय एक साधं क दर्जाचं लेटर आता नसीब नाही होत, त्यासाठी मुंबईपासून तर काय चकरा मारावा लागतो. या लोकांनी सर्व केलं, यांचं खूप खूप अभिनंदन. आणि खरंच मन भरलं, इतकं सुंदर जेवणाचं आयोजन, म्हणजे ते असं वाटलं की आपण कुठेतरी खूप छान ठिकाणी म्हणजे महाप्रसादाला आलो असं जेवणाचा आनंद घेतला. सर्वांनी माझा सत्कार केला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आमच्या मंदिराचं तुम्ही गुण गौरव केला, त्याच्याबद्दल पुनश्च धन्यवाद. आणि या देण्या घेण्याचं काहीच नाही, जेही काही कार्य असेल, म्हणजे सिमेंट कुठं कमी पडत असेल ते एक 50 बॅग सिमेंट, 100 बॅग, जेही बॅग लागल्या ते मला तुम्ही, मी पाठवून देईन. तुम्ही इथून CHANDURवरून एक 100 बॅग, 50, तुम्हाला जेवढ्या लागेल, 50 बॅग लागेल, 50 बॅग माझ्याकडनं इथं मी आजच म्हणतो की उद्या तुम्ही घेऊन घ्या, मी त्या पाठवून देतो.
सर्वांना देणं देते, ज्याला गवसलं तो घेते. ज्याला भिलाजी महाराज गवसले त्याला सर्व काही गवसलं म्हणून समजा. म्हणून मी कैलास भाऊ गिरोळकर यांचे अगदी मनपूर्वक देवस्थान समितीच्या वतीने, येथील मांडवा, तुळजापूर, शिरसगाव, बगरा या सर्व गावकऱ्याच्या वतीने कैलास भाऊ गिरोळकर यांचे जाहीर आभार मानतो. तसेच या विभागाचे, धामणगाव विभाग क्षेत्राचे आदरणीय आमदार प्रतापदादा अडसड यांनी आधी 15 लक्ष रुपये, नंतर 20 लक्ष रुपये या मंदिराला दिले. त्याबद्दल त्यांचे सुद्धा विश्वस्त समितीच्या वतीने, भिलाजी महाराज देवस्थानच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.